गेल्या काही वर्षात शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे शहरापासून दूर राहणाऱ्या नागरिकांना मुख्य बाजारपेठेत येण्यासाठी तर विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात जाण्यासाठी रिक्षा किंवा स्वतःच्या वाहनाचा वापर करावा लागतो. त्याचबरोबर शहरापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या फागणे, अवधान, नागाव, वाडीभोकर, महिंदळे, मोराणे, बिलाडी, वडजाई आदी गावातील नागरिकही विविध कामानिमित्त रोज शहरात येतात. त्यामुळे महापालिकेने सिटी बस सेवा सुरू करावी अशी मागणी युवा सेनेने निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाकडे केली आहे. महापालिका प्रशासनातर्फे दीड ते दोन वर्षांपूर्वी खाजगी तत्वावर बस सेवा सुरू करण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या, परंतु बस सेवेच्या अटी शर्तींमध्ये अनेक त्रुटी असल्याने ही प्रक्रिया रद्द झाली. त्यामुळे अद्यापही बस सेवा सुरू होऊ शकलेली नाही. धुळे शहरात आज सिटी बसची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात असल्याने यामुळे विद्यार्थ्यांना व रोजगार करण्यासाठी शहरात येणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होईल, असं देखील युवा सेनेने निवेदनात नमूद केलं आहे. या प्रसंगी युवा सेना महानगर प्रमुख मनोज जाधव, उपजिल्हा प्रमुख तथा विस्तारक कुणाल कानकाटे, पंकज भारसकर, शुभम मतकर, सागर निकम, प्रशांत हाके, सुमित चौधरी, धीरेन पवार आदी यावेळी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहराचा विस्तार हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचप्रमाणे धुळे शहर असेल ते लोकसंख्येच्या दृष्टीने खूप मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे धुळे शहरात सिटी बसची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. त्यासाठी धुळे शहरातील जे विद्यार्थी आहेत, महेंद्र असेल, अवधान असेल, बिलाडी असेल किंवा मुक्ती असेल, फागणा असेल, या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी कमीत कमी दहा किलोमीटरच्या आत जे विद्यार्थी आहेत ते शहरात रोज क्लासेसला येतात, खाजगी क्लासेसला येतात, महाविद्यालयात येतात आणि इतर काही रोजगारासाठी जे धुळे शहरात येणारे लोक आहेत त्यांना सिटी बस ही महत्त्वपूर्ण आहे. गेल्या अनेक वर्षापासून सिटी बसचा प्रस्ताव हा धुळे महानगरपालिकेने धुळकात ठेवलेला आहे. पण ज्या दृष्टीने आता लोकसंख्या ज्या दृष्टीने वाढते त्या दृष्टीने शहरात सिटी बसची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही विनंती केली आहे, निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सिटी बसची आपण सुरू करण्यात यावी, त्या दृष्टीने लोकांना सोयी सुविधे होईल. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर आम्ही सिटी बस ही सुरू करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.